मजुरी कमी देतो म्हणून मजुराने मुकादमाच्या डोक्यात हातोडा घालून त्याची हत्या केल्याची घटना Ambernath मध्ये घडली आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी गुन्हा दाखल करत आरोपी मजुराला बेड्या ठोकल्या आहेत. Ambernath पूर्वेतील वडवली सेक्शनमध्ये एका इमारतीच्या पुनर्विकासाचं काम सुरू आहे. यासाठी मुकादम अब्दुल रेहमान यानं त्याच्या पश्चिम बंगालमधील गावाहून दोन मजूर कामासाठी आणले होते. बांधकामाच्या ठिकाणीच एका गाळ्यात हे तिघे राहत होते. या मजुरांना रोजचे नऊशे रुपये मजुरी देण्याचं त्यानं कबूल केलं होतं. मात्र प्रत्यक्षात तो त्यांना दिवसाची सातशे रुपये मजुरी देत असल्यानं त्यांच्यात वाद होत होते. रविवारी पहाटे सुद्धा असेच वाद होऊन त्यात सलीम याकूब शेख या मजुरानं मुकादम अब्दुल रेहमान याच्या डोक्यात हातोडा घातला. यात गंभीर जखमी झालेल्या अब्दुल रेहमानचा मृत्यू झाला. याबाबतची माहिती मिळताच पोलीस उपायुक्तांसह अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी मजूर सलीम याकूब शेख याला पोलिसांनी अटक केली आहे. या घटनेचा सविस्तर तपास सुरू असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भगत यांनी दिली आहे.
शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत दत्तसाई कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी म्हणून एक रिडेव्हलपमेंटला बिल्डिंग गेलेली आहे. ते आपल्या रोटरी क्लबच्या पुढंच आहे ते बिल्डिंग, अश्विनी हॉस्पिटलच्या बाजूला. ह्या ठिकाणी एका गाळ्यामध्ये तीन पश्चिम बंगालवरून आलेले मुलं ते काम करण्यासाठी राहत होते. त्यांच्यामध्ये त्यांचा जो मुकदम होता त्यांनी त्यांना नऊशे रुपये मजुरी देतो असे सांगून आणले होते, पण प्रत्यक्ष त्यांना सातशे रुपये देत होता. या कारणावरून रात्री त्याच्यात एका मजुराने ह्या मुकदमाशी वाद घातला आणि त्याच्यामधून त्याने हातोडा मारून त्या मुकदमाला ज गंभीर जखमी केले. उपचारादरम्यान तो मयत झालेला आहे. त्याच्यावरून तो जो एक जिवंत होता त्याच्या तक्रारीवरून शिवाजीनगर पोलीस स्टेशनला भारतीय न्याय संहितेप्रमाणे एकशे तीन एक प्रमाणे हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपीला आता ताब्यात घेतलेला आहे आणि सदर गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनात आम्ही स्वतः करीत आहोत.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.